आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
मराठी सिनेमासृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. मराठी सिनेमासृष्टीतील एक लुकलुकता तारा ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं आज सकाळी निधन झालंय. त्यांच्या निधनाच्या बातमीनं सर्वांनाच धक्का बसलाय. गेल्या दीड वर्षांपासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. त्यांच्यावर कर्करोगासाठी उपचार सुरू होते, परंतु आज सकाळी त्यांनी सकाळीच जगाचा निरोप घेतलाय. त्यांच्या पार्थिवावर अंधेरी येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांनी वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. विजय कदम यांनी गेले अनेक वर्ष मराठी सिनेमासृष्टीत आणि रंगभूमीवर यशस्वी कारकीर्द गाजवली आहे. परंतु कॅन्सरसारख्या आजाराशी झुंज देताना ते अपयशी ठरले आणि आज सकाळी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. अनेक वर्ष ते विविध अभिनय माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करत होते. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या काळात त्यांनी अनेक विनोदी व्यक्तिरेखा चांगल्याच गाजवल्या. सही रे सही, इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे, टुरटूर यांसारख्या नाटकांमध्ये वठवलेल्या भूमिका प्रेक्षकांपर्यंत यशस्वीरित्या पोहोचल्या. हल्लीच त्यांनी क्रिकेटर रिषभ पंतसोबत एका जाहिरातीत काम केलं होतं. हळद रुसली कुंकू हसलं, आम्ही दोघे राजा राणी, चष्मे बहादर, पोलीस लाईन अशा चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका फार महत्त्वपूर्ण ठरल्या आणि प्रेक्षकांचे भरपूर मनोरंजन केले गेले. त्यांच्या या आकस्मिक निधनानं सर्वांनाच धक्का बसला असून त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.